श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या आषाढ अमावस्या आहे, ज्याला दीप अमावस्या असं देखील म्हणतात. गुरुवार आलेला आहे, चोवीस जुलै आहे आणि गुरुपुष्यामृत योग देखील तयार होत आहे. अमावस्या तिथी ही आपल्या पूर्वजांना समर्पित आहे आणि या दिवशी माता लक्ष्मीच्या सेवा ह्या आवर्जून केल्या जातात. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं असेल, आर्थिक अडचणी दूर करायच्या असतील तर अमावस्या तिथीला आवर्जून आपल्या घरात काही कामे केली पाहिजे, त्याचबरोबर काही सेवा देखील केल्या पाहिजे. अमावस्या तिथी ही वाईट नसून एक आपल्या माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी एक प्रभावी अशी तिथी आहे. आपल्या घरातील अडचणी दूर करण्यासाठी देखील या दिवशी अत्यंत प्रभावी असे काही उपाय केले जातात. जास्त वेळ न घेता घरात महिलांनी अमावस्येच्या दिवशी किमान या पाच गोष्टी तरी करायला पाहिजे. सर्वात अगोदर सकाळी लवकर उठल्यानंतर घराचा मुख्य दरवाजा, घराचा बाहेरचा परिसर स्वच्छ आपल्याला झाडून पुसून घ्यायचा आहे. दरवाजा उंबरठा पुसताना पाण्यात थोडंसं हळद आणि थोडंसं गोमतीर टाकून ह्या पाण्याने उंबरठा स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करण्यासाठी एका वाटीत दोन चमचे हळद घ्या, थोडासा कापूर त्यात कुचकरून टाका, अष्टगंध टाका, चंदन असेल तर चंदन टाका, थोडंसं गुलाब पाणी टाका, गोमूत्र टाका आणि पाणी आणखीन लागलं तर स्वच्छ पाणी घेऊन याची पेस्ट करा. ही पेस्ट उंबरठ्यावर लावा. ही पेस्ट सुकल्यानंतर छान अशी रांगोळी काढा, दरवाजा सुशोभित करा. दरवाजाच्या दोन्ही बाजूला आपल्याला दिवे प्रज्वलित करायचे आहे. उंबरठ्याची हळदी कुंकू अक्षदा धूप दीप दाखवून पूजा करायची आहे. बघा, माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारी ही सेवा आहे. ज्या घरात उंबरठ्याची पूजा ही रोज किंवा अमावस्या पौर्णिमेला केली जाते त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करते. आणि दुसरं म्हणजे अमावस्या तिथीच्या दिवशी बाहेर तांत्रिक प्रक्रिया, निगेटिव्ह ऊर्जा ही खूप मोठ्या प्रमाणात असते. ही ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करत नाही, त्यामुळे हळदीचं लेपन आपण आवर्जून करायचं आहे. दुसरं म्हणजे आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. अगदी तुम्ही सात पानं घ्या, नऊ पानं घ्या किंवा अकरा पानं घ्या, झेंडूचं फूल आणि आंब्याचं पान असं तुम्हाला तोरण बनवून तुमच्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातली साफसफाई आपल्याला करायची आहे. पहा, श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि म्हणूनच त्याचप्रमाणे दीप अमावस्या आहे. आपल्याला आपल्या घरातील सर्व दिव्यांची पूजा या दिवशी करायची असते. त्यामुळे आपण आपल्या घरातील जे काही जाळं जळमट असेल, कानेकोपरे असतील, आपल्याला ते स्वच्छ झाडून पुसून घ्यायचे आहे. घर पुसताना, लादी पुसताना पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गोमतीर टाकायचं आहे, थोडीशी हळद टाका, थोडंसं लिंबूचा रस टाका, आणि थोडंसं जाड मीठ टाका. हे सर्व एकत्र करून याने आपल्या घरातील सर्व फरशी आपल्याला पुसून घ्यायची आहे. पहा, हळदीमुळे आपल्या घरात असलेले निगेटिव्ह ऊर्जा, बारीक किडे माकोडे जे असतील ते नष्ट होतात आणि मिठामुळे देखील आपल्या घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा ही न निघून जाण्यास मदत होते. आपल्या घरातील अलक्ष्मी ज्यावेळेस बाहेर जाते त्याच वेळेस आपल्या घरात लक्ष्मी प्रवेश करते. जर का आपल्या घर आपण स्वच्छ केलेलं असेल त्यानंतर तुम्ही ज्या पण काही सेवा करतील या सेवेचं शंभर टक्के फळ आपल्याला मिळत असतं. त्याचप्रमाणे बघा, ज्यांना अकरा गुरुवारचं व्रत करायचं आहे त्यांनी उद्याच्या गुरुवारपासून तुम्ही अकरा गुरुवारचं व्रत करायला सुरुवात करू शकतात. ज्यांचा हा मधला गुरुवार येत असेल त्यांनी देखील या दिवशी तुमच्या सर्व सेवा करून हा गुरुवार तुम्ही अकरा गुरुवारमध्ये काउंट करायचा आहे. बऱ्याच ताईदादांना हा प्रश्न पडलेला होता. बघा, ज्यांना नव्याने गुरुवारला सुरुवात करायची असेल ते देखील उद्याच्या गुरुवारपासून सुरुवात करू शकतात. सेवा ही महत्त्वाची आहे. आपण सेवा करत आहोत, स्वामींची असू द्या किंवा इतर देवतांची असू द्या, आपण उद्या अमावस्या असली तरी देखील माता लक्ष्मीची सेवा करणार आहोत, भगवान श्री हरी विष्णू यांची सेवा करणार आहोत. मग गुरूंची सेवा केल्याने काय फरक पडतो? तर तुम्ही उद्या बिनधास्त सेवेला सुरुवात करू शकतात. यानंतर आपल्याला उद्या आपल्याला पितरांसाठी दक्षिण दिशेला मुख करून एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये लावू शकतात. तुम्ही हा दिवा घराच्या बाहेर लावू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही घरात दक्षिण दिशेला दिवा बनवून लावू शकतात. कणकेचा दिवा बनवायचा आहे, एकमुखी दिवा बनवला तरी चालेल. जोड वात टाका, यात साधं तेल किंवा मोहरीचं तेल टाका, थोडेसे काळे तीळ टाका आणि हा दिवा दक्षिण दिशेला दक्षिण दिशेकडे याचं तोंड करून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या पितरांना स्मरण करत हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा जमिनीवर ठेवू नका, खाली प्लेट घ्या, त्यात थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावर हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि ओम पितृदेवताय नमः हा मंत्र तुम्ही अकरा वेळा पितृस्तुती किंवा पितृस्तोत्र तुम्ही पठण करू शकतात. यामुळे देखील आपले पितृदोष कमी होण्यास मदत होतात. बघा, प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा दिवा याच पद्धतीने लावू शकतात, कारण अमावस्या तिथी ही खास करून आपल्या पितरांना समर्पित आहे. त्याचप्रमाणे दुपारी बारा वाजता तुम्ही तुमच्या पूर्वजांना तर्पण विधी देखील करू शकतात. सकाळी उठल्यानंतर अंघोळ झाल्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या पूर्वजांच्या नावाने तुम्हाला पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही हे स्तोत्र म्हणू शकतात. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातील देवांची पूजा करायची आहे. देवघर तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे, कारण श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. देवघर छान स्वच्छ करा. देवांची देखील तुम्ही घासून दूध, पंचामृत, दही, तुम्ही जे पण काही साहित्य वापरत असाल त्याने तुम्हाला देव स्वच्छ करायचे आहेत, छान अशी पूजा करायची आहेत. त्यानंतर तुम्हाला दिवसभरात तुम्हाला माता लक्ष्मीला माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सकाळ संध्याकाळ लावायचा आहे. त्याचप्रमाणे शक्य झाल्यास तुम्ही तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा किंवा इतर तेलाचा दिवा लावला तरी चालणार आहे. याचबरोबर आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीच्या सेवा देखील करायच्या आहे. शक्य होतील तितक्या सेवा तुम्ही करू शकतात. अगदी तुम्ही संपूर्ण दिवसभरात जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेत तुम्ही सेवा करू शकतात. तुम्ही माता लक्ष्मीचा एकशे आठ वेळा कमलात्मक मंत्र म्हणू शकतात. तुम्ही माता लक्ष्मीचं लक्ष्मी अष्टक स्तोत्र आठ वेळा अकरा वेळा पठण करू शकतात. त्याचप्रमाणे व्यंकटेश स्तोत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण तुम्ही करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला माता लक्ष्मीच्या ज्या पण काही सेवा असतील त्या तुम्ही सेवा करू शकतात. पुरुष सुक्ताचं पठण करू शकतात. श्री सुक्तमचं तुम्ही सोळा वेळा पठण करू शकतात. पहा, उद्या गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे तुम्ही तुम्ही फुलवातींची सेवा देखील उद्यापासून करायला सुरुवात करू शकतात. फुलवातींची सेवा कशी करायची तुम्हाला बरेच व्हिडिओ मिळतील, तुम्ही त्यात माहिती घेऊन उद्यापासून तुम्ही फुलवातीची सेवा देखील करायला सुरुवात करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. तुम्हाला वेळ मिळत असेल किंवा वेळ काढून तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. तुमची नित्यसेवा तुम्हाला करायची आहेच. त्याचप्रमाणे तुम्हाला आपल्या देवघरात असलेल्या श्रीहरी भगवान विष्णू यांच्या मूर्तीला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. भगवान श्रीहरी विष्णू यांना देखील तुळशीपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे आपण आपल्या कुलदेवीची देखील सेवा करायची आहे. आपण कुलदेवीच्या नामाचा मंत्राचा जप करू शकतात. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर का श्रीयंत्र असेल तर आपण आवर्जून श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा करू शकतो. श्रीयंत्र नसेल तर आपण माता लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन सेवा करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला अन्नपूर्णा माताच्या मूर्तीवर देखील आपल्याला अर्चनची सेवा करायची आहे. यानंतर अमावस्या तिथी असल्यामुळे आपण एक नारळ घेऊन आपल्या घरावरून उतरवून टाकायचा आहे. वाहनांवरून किंवा मुलांवरून देखील तुम्ही नारळ उतारा करू शकतात. त्याचप्रमाणे कर्पूर होम तुम्ही उद्यापासून करायला सुरुवात करू शकतात. त्याचप्रमाणे आपण आवर्जून संध्याकाळच्या वेळेला एका वाटीमध्ये किंवा एखाद्या कापूरदाणीमध्ये किंवा मोठ्या पंतीमध्ये आपल्याला पाच कापराच्या वड्या, दोन अखंड लवंग घेऊन ते प्रज्वलित करायचं आहे. बघा, यात तुम्ही हिरवी विलायची टाकू शकतात, तेजपान टाकू शकतात आणि काहीच नसेल तर तुम्ही फक्त कापूर आणि लवंग घेऊन देखील याची धुनी तुमच्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायची आहे. पहा, होतील तेवढ्या सेवा, होतील तेवढी कामं आपण या दिवशी आपल्या घरात करायचा प्रयत्न करायचा आहे आणि घराची साफसफाई आपण आवर्जून या दिवशी करायची आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.